Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपली मराठी व्याकरणच्या सिरीजमध्ये आपण स्वरसंधीच्या प्रकारांमध्ये तिसरा प्रकार, दोन प्रकार पाहिले आहेत. त्याच्यामध्ये दीर्घत्व संधी आणि गुणसंधी, आणि आता तिसरा प्रकार आहे vriddhisandhi. तर आपल्याला हे कळायला पाहिजे की शब्दापासून त्याचा अर्थ काय निघू शकतो, तर ते सर्वप्रथम पाहू. तर बघा, vriddhisandhi म्हणजे काय? पहिले तर पहा, वृद्धी म्हणजे काय? एक प्रकारची वाढ. मग ही वाढ कशामध्ये आहे? तर ही वाढ एका वर्णामध्ये आहे, जे की दोन वर्ण मिळून काय बनणार आहे? दोन वर्ण मिळून ती एक वर्ण वाढ होणार आहे. ओके, म्हणजे मे बी त्याच्यामध्ये काय असू शकतं? दीर्घ असू शकतं, दीर्घत्व, वृद्धी आहे ना, वाढ आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काय असणार? थोडासा दीर्घ पण असणार, लांबट पण असणार. ओके, वृद्धी म्हणजे काय? वाढ. ओके, प्लस आदेश काय असतो की एका वर्णाच्या जागी दुसरा वर्ण येणे, एका वर्णाच्या जागी दुसरा वर्ण येणे, याला म्हणायचं आदेश. ओके, आदेश कशाला म्हणायचं? की एका वर्णाच्या जागी दुसरा वर्ण येणे म्हणजेच काय? आदेश. मग असे दोन वर्ण, असे दोन स्वर एकत्र येतील, त्याच्या ठिकाणी एक दुसरा वर्ण येणार, तोही काय असणार आहे? स्वर असणार आहे. मग हे काय झालं? एका वर्णाच्या जागी दुसरा वर्ण येणे म्हणजेच आदेश होणे, आणि त्या वृद्धी म्हणजे त्या वर्णामध्ये वाढ होण्याचा आदेश होणे. ओके, vriddhisandhi म्हणजेच वृद्धी प्लस आदेश म्हणजेच काय? वृद्ध्यादेश. ओके, वृद्धिसंधीची व्याख्या मग नेमकी काय म्हणते? तर बघा, जेव्हा अ किंवा आ या स्वरापुढे ए किंवा ऐ हे स्वर आल्यास त्या दोघांबद्दल ऐ हा आदेश होणार. म्हणजेच अ किंवा आ या स्वरापुढे जेव्हा ए किंवा ऐ हा स्वर येईल तेव्हा या दोन वर्णाच्या एकत्रीकरणातून या दोन वर्णाच्या जागी काय येणार आहे? ऐ हा आदेश होणार आहे. आदेश होणे म्हणजे काय? एका वर्णाच्या जागी दुसरा वर्ण येणे. मग असे ए, अ किंवा आच्या स्वरापुढे ओ किंवा औ आल्यास त्या दोघांच्या जागी औ हा आदेश होणार. म्हणजेच अ किंवा आ स्वरापुढे जेव्हा औ किंवा औ हे स्वर येतील तेव्हा त्या दोन वर्णाच्या जागी नवीन वर्ण येणार कोणता? औ. म्हणजेच काय? औ हा आदेश होणार. ओके, जेव्हा हे ऐ आणि औ, हे ऐ आणि औ या स्वरांना वृद्धी अशी संज्ञा दिली आहे, कारण ते ह्या दोन वर्णापासून वृद्धी एक वाढ झालेली आहे. कशी? दीर्घ वाढ झालेली आहे. कशी? दीर्घ. हे स्वर कसे आहेत? दीर्घ. ऐ औ हे कसे आहेत? दीर्घ आहेत, लांब पल्ल्याचे, लांब उच्चाराचे स्वर आहेत. म्हणून जेव्हा हे स्वर, या स्वरांच्या ठिकाणी जेव्हा एक आदेश होतो, म्हणजे एक दुसरा वर्ण येतो, तेव्हा हे ऐ आणि औ ह्याला वृद्धी असे म्हणतात किंवा वृद्ध्यादेश असे म्हणतात. ओके, म्हणून ऐ आणि औ स्वरांना vriddhisandhi दिली आणि म्हणूनच त्याला vriddhisandhi किंवा वृद्ध्यादेश असं म्हटलं आहे. vriddhisandhi स्वरांच्या प्रकारामध्ये तिसरा प्रकार आहे. याच्या पण काही नियम आहेत, शर्त आहेत, तर ते आपण स्टेप बाय स्टेप उदाहरणाद्वारे समजून घेऊया. ओके, संदेशमध्ये आपल्याला दोन कन्सेप्ट पाहायला मिळतील, म्हणजे दोन प्रकारच्या कंडिशन्स पाहायला मिळतील आणि त्या दोनमध्ये त्याचे उपप्रकार चार चार पडतील. ते कसे बघा. बघा, व्याख्या काय म्हणते की अ किंवा आ पुढे ए किंवा ए आल्यास त्याचा काय होणार? ऐ हा आदेश होणार. अ किंवा आ पुढे ओ किंवा औ आल्यास त्याचा काय होणार? औ हा आदेश होणार. म्हणजे काय, अ पुढे ए पण येऊ शकतं किंवा अ पुढे ऐ पण येऊ शकतं किंवा आ पुढे ए पण येऊ शकतं, अ पुढे ऐ पण येऊ शकतं. असे चार कंडिशन होऊ शकतात की नाही. मग दुसऱ्यामध्ये पण सेम तसंच, अ पुढे ओ येऊ शकतं किंवा अ पुढे औ येऊ शकतं. तसंच आ पुढे ओ येऊ शकतं, आ पुढे औ येऊ शकतं. पण चारही कंडिशनमध्ये काय होणार आहे, हे ऐ आणि हे औ या दोन कन्सेप्ट येणार आहेत. ह्या काय आहेत, हे कसे आहेत? दीर्घ म्हणजे काय, लांबट उच्चाराचे, हो की नाही, लांबट उच्चार. संधीच्या पहिल्या नियमाप्रमाणे पहा की अ किंवा आ स्वरापुढे ए किंवा ऐ आल्यास त्याचा काय होणार? ऐ होणार. म्हणजेच ऐची मात्रा काय आहे, मग अशा पद्धतीनं. ओके, ऐची मात्रा. मग यामध्ये चार शर्ती तयार होतील किंवा चार कंडिशन तयार होतील. जसे की अ पुढे ए येणार, अ पुढे ऐ येणार किंवा आ पुढे ए येणार, आ पुढे ऐ येणार, असे चार कंडिशन. मग याच्या प्रत्येकीचे उदाहरण बघूयात, म्हणजे आपल्याला चांगल्या प्रकारे समजेल. ओके, पहिलं उदाहरण बघा. उदाहरण आहे 1 + 1. आपल्या संधीचं सूत्र काय आहे, तर पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय आहे? अ. दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय आहे? ए. मग हा काय आहे नियम काय आपला? अ प्लस ऐ आलं तर काय होणार? ऐ होणार. ओके, मग काय झालं? ऐ. म्हणजेच ऐ या स्वरामध्ये अ आणि एचा ध्वनी उत्पन्न होतो, म्हणून हे ऐ हे काय आहे? दीर्घ संधी, सॉरी ऐ हे काय आहे? एक vriddhisandhi आहे, एक वृद्ध्यादेश आहे. एक आदेश म्हणजेच काय की या दोन वर्णाच्या ठिकाणी हा वर्ण येणे, एक नवीन वर्ण दुसरा वर्ण येणे, या वर्णाच्या ठिकाणी एक दुसरा नवीन वर्ण येणे, त्याला काय म्हणायचं? वृद्धी आदेश, वृद्ध्यादेश. आता आपण इथून स्वर बाहेर काढला तर इथे काय राहिलं? व्यंजन. कोणतं? हलंत क. ओके, मग हे हलंत क आपल्याला इथे जोडायचं. क प्लस ऐ काय झालं? व्यंजन. आणि ऐची मात्रा काय असणार आहे? दोन वरी दंडी. मग जेव्हा संधी होईल 1 प्लस 1 या विग्रहाची, तर काय होणार आहे? 1 ए के क. ओके, हा काही कसा उत्पन्न झाला तर या प्रोसेस थ्रू. ओके, मग या ठिकाणी हा क ह्या कैमध्ये कसा बदलला? मग हा ए घेण्याची गरज आहे का नंतर? तर नाही, कारण आपण हा ए बाहेर काढला, इथून अ बाहेर काढला, दोन स्वर बाहेर काढले, या स्वरापासून आदेश झाला ऐ या स्वराचा. मग आपण इथून स्वर बाहेर काढला तर इथून व्यंजन पण बाहेर काढलं जे की हलंत आहे. मग असं हलंत व्यंजन आणि स्वर मिळून काय झालं? एक अक्षर तयार झालं. मग अशा 1 प्लस 1 या संधी विग्रहाची काय झाली? एक एक ही संधी झाली. ओके, यामध्ये काही डाऊट आहे का तुम्हाला? डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये असं कमेंट करून सांगा. ओके, दुसरं उदाहरण बघा, मत प्लस ऐक्य. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण अ, ऐक्य या शब्दामध्ये दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय आहे? ऐ. म्हणजेच काय? अ प्लस ऐ काय झालं? ऐ झालं. कारण अ किंवा आ पुढे ए किंवा ऐ आल्यास काय होणार? ऐ होणार. हो की नाही? मग आपण इथून स्वर बाहेर काढला, इथं काय राहिलं? हलंत व्यंजन. मग हे हलंत व्यंजन आपल्याला या स्वरामध्ये मिक्स करायचं, तर काय झालं या दोघांचं? हे त आणि ही ऐची मात्रा. मग या मत प्लस ऐक्य या विग्रहाची संधी काय झाली? मग इथं हा असा त घेता येईल का आणि हा ऐ घेता येईल का? तर नाही, मग ते उडालं, कारण आपण या अगोदर त्याला बाहेर काढलं होतं. मग मत प्लस ऐक्य काय होणार? म तैक्य. ओके, म तैक्य, मतैक्य. ओके, समजलं? यामध्ये दुसरी कंडिशन सांगते की आ प्लस ए कसं येणार मग? सदा प्लस एव. आता आपल्याला माहिती आहे पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय आहे? आ स्वर आहे. आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय आहे? ए आहे. मग इथे काय होते? आ प्लस ए हा एक नियम होतो. आपल्याला माहिती आहे या नियमाथ्रू काय होणार आहे? दीर्घ ए.
मग आपण इथून काय काढला? स्वर. इथं काय राहिलं? व्यंजन. काय राहिलं? हलंत द. हे हलंत द आपल्याला या स्वरामध्ये मिक्स करायचं. The plus ए काय झालं? दै, दै, हो ना. मग सदा प्लस एव या विग्रहाची संधी काय झाली? स दैव, सदैव. ओके, सदा प्लस एव या विग्रहाची संधी काय झाली? सदैव. मग आ प्लस ए हे एक कंडिशन आहे. उदाहरणार्थ प्रजा प्लस ऐक्य. आता पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय आहे? आ. आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय आहे? ऐ. दोघांपासून काय बनणार? आ प्लस ऐ पासून काय बनणार? ऐ. मग आपण इथून काय काढलं? स्वर बाहेर काढला. काय राहिलं? व्यंजन. कोणतं? हलंत ज. मग हे ज आपल्याला या स्वरामध्ये मिक्स करावं लागणार. तर या दोघांचं काय होणार? हे व्यंजन आणि या स्वराची मात्रा काय? जे. म्हणजेच प्रजा प्लस ऐक्य या विग्रहाची संधी काय झाली? प्रजैक्य. ओके, म्हणजेच यामध्ये काय होणार आहे? जी मात्रा येणार आहे ती कशाची येणार आहे? अशी ऐची मात्रा येणार आहे. म्हणजेच ओळखण्यासाठी vriddhisandhi ही कन्सेप्ट किंवा हा प्रश्न जर परीक्षेमध्ये आला तर तो एका चटकन पटकन ट्रिक्स थ्रू ओळखायचा असेल तर कसा ओळखणार मग? तर त्यामध्ये एकतर संधीमध्ये ऐ ही मात्रा पाहायची किंवा ही प्रोसेस माहीत असेल तर तुम्हाला या थ्रू म्हणजेच ह्या दचं विग्रह करत करत विग्रह करत करत काय करावं लागले? त्याचे फोड करावं लागणार, म्हणजे त्याचा विग्रह करावा लागणार. ओके, ही खूप लांब प्रोसेस. त्याच्यासाठी एक सोपी ट्रिक आहे की vriddhisandhi जेव्हा प्रश्ना स्वरूपात येईल तेव्हा ओळखायचं की त्या संधीमध्ये शिरोरेखेच्या वर कोणती मात्रा आहे. तर ॲब्सोल्यूट की अ किंवा आ पुढे ए किंवा ए आल्यास ऐच होणार, त्याची मात्रा याप्रमाणे. मग जेव्हा संधीच्या वरच्या शिरोरेखेच्या वरी जेव्हा अशी मात्रा येईल ती काय असेल? vriddhisandhi. समजलं? सोपी ट्रिक आहे, मजेशीर आहे आणि पटकन ओळखण्यासाठी परीक्षेमध्ये एक मार्काचा पॉईंट मिळवण्यासाठी ही खूप महत्त्वाचं आहे. ओके, जर कन्सेप्ट या समजतच नसतील तर रिवाइंड करून करून पाहिलं तर तुम्हाला ते अजून चांगल्या प्रकारे समजेल. आणि वर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. वृद्धी संधीची दुसरी कंडिशन काय म्हणते तर बघा, अ किंवा आ पुढे ओ किंवा औ हा स्वर आल्यास त्याचा काय होणार? औ होणार. म्हणजेच औची मात्रा काय या पद्धतीनं. ओके, म्हणजेच यामध्ये मग चार शर्त तयार होतील. कशा की अ पुढे ओ येऊ शकतो, अ पुढे औ येऊ शकतो, आ पुढे ओ येऊ शकतो किंवा आ पुढे औ येऊ शकतो. ओके, आता याचे उदाहरण पाहूया स्टेप बाय स्टेप. तर बघा, पहिलं उदाहरण आहे जल प्लस ओघ.
संधीचं सूत्र पाठ आहे ना तुम्हाला? तर बघा, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय आहे? अ. दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय आहे? ओ. मग आपल्याला माहित आहे अ प्लस ओ या दोघांच्या स्वरातून एकत्रीकरणातून एक नवीन आदेश तयार होणार आहे. म्हणजे त्या दोघांच्या ठिकाणी एक दुसरा वर्ण येणार आहे, तो कोणता आहे? औ आहे. ओके, मग अ प्लस ओ चं काय झालं? औ. मग आपण इथून स्वर बाहेर काढला तर काय राहिलं? हलंत ल. मग हलंत ल आपण इथे घेतलं. मग ल प्लस औ काय झालं? ल व्यंजन, औची मात्रा लव. ओके, लवची मात्रा लव. मग जल प्लस ओ या संधी विग्रहाची संधी काय झाली? तर ज लोघ, जलोघ अशा पद्धतीने ही संधी झाली. ओके, मग या संधी विग्रहाची, या संधीचा विग्रह करण्यासाठी आपल्याला संयुक्त व्यंजन, संयुक्त स्वर याची आपल्याला फोड करता आली पाहिजे. म्हणजेच काय, आपल्याला मूलध्वनी बाहेर काढता आला पाहिजे. असा मूलध्वनी जिथे की संयुक्त अक्षर असेल, मग त्या संयुक्त अक्षरापासून जेव्हा आपण मूलध्वनी बाहेर काढू, म्हणजेच त्याच्यापासून असे मूलध्वनी बाहेर काढले, वर्ण बाहेर काढले, तर आपल्याला त्याचा विग्रह करता येईल. तो विग्रह अशा पद्धतीनं योग्य विग्रह करता येईल. परीक्षेमध्ये हा विग्रहही विचारला जातो आणि परीक्षेमध्ये ही संधीही विचारल्या जाते. मग असे संयुक्त अक्षर बाहेर काढून त्याच्यामध्ये मूलध्वनी काढणं हे खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. मग मूलध्वनी कसे शोधायचे, ध्वनी विषयावर व्हिडिओ बनवून झालेला आहे, तो तुम्ही प्लेलिस्टमध्ये पाहून घ्या. कारण संधीमध्ये मूलध्वनी बाहेर काढून संधी करणं आणि त्या संधीची विग्रह करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी तो प्लेलिस्ट आहे. प्लेलिस्टमध्ये मराठी व्याकरण प्लेलिस्टमध्ये तो व्हिडिओ तुम्ही नक्की पाहून घ्या आणि मूलध्वनी कसे बाहेर काढायचे ते नक्की शिकून घ्या. ओके, नेक्स्ट उदाहरण बघा. आपली शर्त आहे की अ प्लस औ हे जेव्हा स्वर येतील तर या दोन स्वरांच्या ठिकाणी औ हा आदेश होणार आहे. कसा? प्लस बघा, वृक्ष प्लस औदार्य हे एक उदाहरण आहे. मग पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय आहे? अ. दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय आहे? औ. ओके, मग आपण इथून स्वर बाहेर काढला हा, तर इथे काय राहिलं? व्यंजन. काय? व्यंजन. कसं? हलंतक्ष. ओके, मग अ प्लस औ यापासून काय झालं? औ झालं. आपला नियम काय म्हणतो की अ आ पुढे ओ औ आल्यास त्याचं काय होणार? औ होणार, म्हणजे औची मात्रा येणार त्या व्यंजनाला. ओके, मग असा क्ष या आपण असा हलंत व्यंजन या स्वरांना आपण एकत्र करणार. मग क्ष प्लस औचं काय झालं? हे व्यंजन आणि औची मात्रा क्षौ, क्षौ. मग वृक्ष प्लस औदार्य या विग्रहाची संधी काय झाली? तर वृक्षो दार्य, वृक्षोदार्य. मग या ठिकाणी औ आपण इथे लिहिणार का पुन्हा? तर नाही, कारण आपण तो बाहेर काढला होता अगोदर. मग असे दोन स्वर बाहेर काढले, त्याच्यापासून एक संयुक्त स्वर तयार झाला. मग त्याच्यामध्ये आपण काय केलं, एक व्यंजन मिळवलं जे की हलंत व्यंजन आहे. मग अशा व्यंजन आणि स्वरापासून काय झालं, अक्षर तयार झालं. मग आपण ते अक्षर काय केलं, या संधी विग्रहामध्ये टाकलं आणि त्याची संधी झाली. ओके, कन्सेप्ट क्लिअर आहे इथपर्यंत? ओके, नेक्स्ट बघा, आ प्लस औ ही एक कंडिशन आहे. उदाहरण बघा, गंगा प्लस ओघ. तर आपल्याला सूत्र माहित आहे की पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय आहे, आ, आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय आहे, ओ. मग आ प्लस ओचं काय होणार, औ होणार. स्वर बाहेर काढला, इथे काय आहे, हलंत व्यंजन. मग हे हलंत व्यंजन आपण इथे जोडणार. ओके, मग व्यंजन आणि स्वर मिळून काय होणार, अक्षर. तर आपण इथे काय घेतलं, व्यंजन. आता हे स्वर आपल्याला ह्याच्यात ॲड करायचे, तर औची मात्रा काय, गौ. मग असं गंगा प्लस ओघ या विग्रहाची संधी काय झाली, गंगोघ, गंगोघ. ओके, कळालं का की गंगा प्लस ओघची संधी ही गंगोघ झाली. ओके, नेक्स्ट बघा की आ प्लस ओ ही एक शर्त आहे, म्हणजेच या नियमामध्ये हे एक उपप्रकार झाला. मग उदाहरण बघा, महा प्लस औदार्य. सूत्र काय म्हणतं आपलं की पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय आहे, आ, आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण कोणता आहे, औ. दोघांपासून काय झालं, या दोन वर्णांपासून औ झालं, हो की नाही. मग आपण इथून काय केलं, स्वर बाहेर काढला, इथे काय राहिलं, हलंत ह. मग हे हलंत ह आपण या स्वरामध्ये मिक्स करणार. ह आणि औ यापासून काय होणार, एक अक्षर तयार होणार, हे व्यंजन आणि हे स्वर. मग असे आपण काय घेतलं, ह घेतलं, मग ही औची मात्रा ह्याच्यामध्ये जोडायची. ओके, काय झालं, हौ. मग महा प्लस औदार्य, महा प्लस औदार्य संधी विग्रहाची संधी काय झाली, म हौ दार्य, महोदार्य. ओके, कशी संधी झाली? मग आता याची आपल्याला विग्रह करतेवेळी आपल्याला कळालं पाहिजे की संयुक्त वर्ण कुठे आहे आणि त्या संयुक्त वर्णापासून आपल्याला विग्रह करता आला पाहिजे. मग यातून कळायला पाहिजे की इथे काय आहे, ह असणार आहे आणि या ह मध्ये मात्रा कशाची आहे तर औची मात्रा आहे. मग आपल्याला इथे मात्रा लिहिली तर आपल्याला या दोघांची विग्रह कसा करायचा हे आपल्याला कळेल. ओके, पाहिलं का, हे काय आहे, संयुक्त वर्ण, ज्याच्यामध्ये की दोन वर्ण आहेत, एक व्यंजन आहे आणि एक स्वर आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या मूलध्वनी काढता आला तर नेमकं तुम्हाला तो संधी कसा आहे, कोणता आहे, तर हे तुम्हाला ओळखायला खूप सोपं जाणार आहे. कसं बघा, या गंगोग उदाहरणामध्ये गौ हे एक संयुक्त वर्ण आहे, कारण त्याच्यावर मात्रा आहे. कशाची मात्रा आहे हे लक्षात येतं का? तर बघा, आपण ह्याच्यातून मूलध्वनी बाहेर काढू. मूलध्वनी बाहेर काढले तर काय येणार, ग येणार, हलंत ग. मग आपल्याला इथे मात्रा कळायला पाहिजे, कशाची मात्रा आहे, औची मात्रा आहे. ओके, मग या दोघांपासून काय झालेलं आहे, गौ झालेला आहे. म्हणजेच इथे लक्षात आलं पाहिजे की आपल्याला विग्रह करताना त्या संयुक्त वर्णामध्ये किती मूलध्वनी आहेत आणि मूलध्वनी असताना त्या स्वराची नेमकी कोणती मात्रा आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण जी स्वराची मात्रा असेल तो वर्ण ओळखून तो नेमका संधी प्रकार कशा प्रकारे होईल हे आपल्याला खूप चांगल्या प्रकारे समजेल. मग वृद्धी संधीमध्ये आपण पहिलं बघितलं की अक्षरावर कोणती मात्रा लागणार आहे, ऐची मात्रा लागणार आहे पहिल्या नियमामध्ये. आणि दुसऱ्या नियमामध्ये काय आहे की अ आ या स्वरापुढे जेव्हा ओ औ हा स्वर येईल त्यावेळेस काय होणार आहे, औ होणार आहे, म्हणजेच औची मात्रा अशा पद्धतीने लागणार आहे. म्हणजे संयुक्त वर्णाला जेव्हा ही ऐची मात्रा आणि ही औची मात्रा त्या संधीमध्ये असेल तेव्हा ओळखून घ्यायचं की ती संधी कोणती आहे, वृद्धी संधी आहे. ओके, ही खूप सोपी ट्रिक आहे आणि पटकन परीक्षेमध्ये पटकन ओळखण्यासाठी खूप महत्त्वाचा पॉईंट आहे की वृद्धी संधी नेमकी ओळखायची कशी, तर त्याच्या मात्रेद्वारे. मग अशा संयुक्त वर्णांमध्ये मात्रा कशाची असणार आहेत, ऐची असेल किंवा औची असेल, त्यावेळेस डोळे झाकून ती कोणती संधी होणार आहे, वृद्धी संधी होणार आहे, हे लक्षात घ्यायचं आणि तिथे टिक करायचं. ओके, मग अशा वृद्धी संधीच्या कंडिशन 2 मध्ये काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता यामध्ये या वृद्धी संधीमध्ये काही अपवाद पण आहेत, ते अपवादही तितकेच महत्त्वाचे आहेत, कारण अपवाद हे जास्त प्रमाणामध्ये परीक्षेमध्ये विचारले जातात. कोणकोणते अपवाद आहेत ते तर पुढे पाहू. परीक्षेमध्ये एक प्रकारे विद्यार्थ्यांमध्ये एक हायर लेवलचे जे हायर लेवलची अंडरस्टँडिंग असणारे जे विद्यार्थी आहेत तेव्हा त्यांना हे अपवादही ते परीक्षकाला अपेक्षित असतं की त्याला तो अपवादही माहीत आहे का? मग हा अपवादही तितकाच महत्त्वाचा आहे जितके की नियम महत्त्वाचे आहे. अपवाद हा एकच आहे, कसा की ओष्ठ या शब्दापुढे जर अ किंवा आ आल्यास त्याचा काय होणार? ओपन होऊ शकतो आणि औ पण होऊ शकतो. ओके, ओष्ठ या शब्दापुढे म्हणजेच अ आ, अ किंवा आ आल्यास त्याचा काय होणार? ओपन होणार आणि औ पण होणार. म्हणजे त्या विग्रहाचे मध्ये काय होणार? औ होणार आणि औ दोन्हीही होणार. उदाहरणाद्वारे समजून घेऊयात. तर बघा, उदाहरण आहे अधर ओष्ठ. ओके, म्हणजेच काय, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय आहे? अ. दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय आहे? अ, ओ. ओके, तो काय म्हणतो की शब्दापुढे अ किंवा आ आल्यास त्याचं काय होणार? ओ किंवा औ होणार. मग हे बघा, आता या ठिकाणी अ प्लस ओ आलं तर काय होणार? औ, ओ किंवा औ, दोन्हीपैकी दोन्हीही होणार. कसं? आता या ठिकाणी आपण काय घेतलं? हलंतर, कारण इथे आपण स्वर बाहेर काढला आणि हे काय हलंत व्यंजन. मग हे हलंत व्यंजन या दोन्हीनं जोडून बघायचं. ओके, व्यंजन प्लस स्वर स्वर. मग याची संधी कशी होणार? तर बघा, आता या ठिकाणी आपण हे काय केलं, आता र प्लस ओचं काय केलं? रो केलं, आणि र प्लस औचं काय केलं? रौ केलं. म्हणजेच दोन्हीही संधी होऊ शकतात. मग अधर प्लस ओष्ठ याची संधी काय होणार? अधरोष्ठ. ओके, किंवा किंवा अधरौष्ठ. ओके, दोनही प्रकारे होऊ शकते, दोन्ही संधी बरोबर आहेत. ओके, दुसरं उदाहरण बघा की बिंब प्लस ओष्ठ, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण अ, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ओ. मग इथून आपण काय केलं? स्वर बाहेर काढला, हलंत व्यंजन घेतलं. आता या दोघांपासून काय होणार आहे? ओ होणार किंवा औ होणार. ओके, मग हे हलंत व्यंजन आपण या दोघांनाही जोडून बघू. पहिलं जोडलं ब प्लस ओ, काय झालं? बो. किंवा हे जोडून घेतलं ब प्लस औ, काय झालं? बौ. मग दोनही संधी, दोनही संयुक्त वर्ण तितकेच बरोबर आहेत. मग जेव्हा बिंब प्लस ओष्ठ या विग्रहाची संधी होते तर ती कशी होणार? मग बिंबोष्ठ किंवा बिंबोष्ठ. ओके, हे पण बरोबर आहे आणि हे पण बरोबर आहे, कारण वृद्धी संधीचा अपवाद काय सांगतो आपल्याला की ओष्ठ म्हणजे याच शब्दापुढे, ओके, ओष्ठच या शब्दापुढे अ किंवा आ हा स्वर आल्यास त्याचा काय होणार? ओपन होणार आणि औपन होणार. ओके, आपण उदाहरण पाहिले.
ही पण संधी बरोबर आहे, ही पण बरोबर आहे. ओके, ही पण बरोबर आहे आणि ही पण बरोबर आहे, कारण वृद्धी संधीचा अपवादच आपल्याला तसं सांगतो. ओके, यामध्ये काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Spotlight Marathi 2.0.